मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात राज्य सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेचे पैसे होणार बंद. यामध्ये कोणकोणते निकष आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींवर आता राज्य सरकारची टांगती तलवार. यामध्ये अनेक महिला होणार अपात्र. 2.5 लाखाहून कमी उत्पन्न असलेल्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच चारचाकी वाहन असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे ही योजना अंमलात आलेली आहे. सरकारी नोकरी असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे हे निकष लाडकी बहीण योजने यामध्ये बदल केलेले दिसून येतात. यामध्ये आधार कार्ड आणि बँकेतील नावात जर बदल असल्यास अर्ज अपात्र होणार आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.